uddhav thackeray यांना भीमा कोरेगाव आयोगाकडून कारणे दाखवा नोटीस आलेली आहे. हिंसाचार संबंधित कागदपत्र सादर करण्याच्या अर्जाला उत्तर न दिल्यानं ही नोटीस आलेली आहे. तुमच्या विरोधात जामीनपात्र वॉरंट काढण्याचा अर्ज का स्वीकारू नये असं आयोगाने उद्धव ठाकरेंना नोटीसीमध्ये म्हटलेलं आहे. 2 डिसेंबरपर्यंत स्वतः किंवा प्रतिनिधीद्वारे हजर राहून माहिती देण्याचे आदेश सुद्धा दिले. या संदर्भात आणखी तपशील घेत आमचे प्रतिनिधी बालाजी आपल्यासोबत आहेत. बालाजी, काय म्हटलंय नेमकं नोटीसीमध्ये?
श्रद्धा, bhima koregaon हिंसाचाराची जी चौकशी आहे ती bhima koregaon आयोग करत आहे आणि या वेळेस ज्या आयोगाची चौकशी सुरू होती त्यावेळेस वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवार यांनी तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्यासोबत एक पत्रव्यवहार केला होता आणि त्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, काही हिंदुत्ववादी संघटना यांचा यामध्ये सहभाग असल्याचा आरोप केला होता. तो पत्र जे आहे ते आयोगासमोर सादर करण्यास सांगण्यात आलेलं होतं आणि त्यासाठी उद्धव ठाकरेंना यापूर्वी नोटीस पाठवण्यात आलेली होती. मात्र तो पत्रव्यवहार झालेला जे आहे ते सादर करण्यात आला नाही, उद्धव ठाकरेंकडून कोणी उपस्थित राहिलं नाही, म्हणून bhima koregaon आयोगाने कडक शब्दामध्ये ही नोटीस पाठवली आहे की तुमच्या विरुद्ध जामीनपात्र अटक वॉरंट का काढू नये असे कारणे दाखवा नोटीस जी आहे ती पाठवण्यात आलेली आहे आणि 2 डिसेंबर पर्यंत तुम्ही स्वतः किंवा तुमचे प्रतिनिधी हजर राहून याबद्दल उत्तर देण्यास सांगण्यात आले. आता uddhav thackeray हजर राहतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र उद्धव ठाकरेंना जी नोटीस पाठवली आहे त्या नोटीसीची मुदत आता 2 डिसेंबर असल्याचं पाहायला मिळतंय. श्रद्धा,
अगदी अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी बालाजी.